नमस्कार मित्रांनो, Vividh Mahiti Sangrah चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पद्मश्री हलधर नाग यांच्याविषयी माहिती पाहणार आहोत. साहेब, दिल्लीपर्यंत यायला पैसे नाहीत, पद्मश्री पोस्टाने पाठवा, असे सांगणारे पद्मश्री पुरस्कार विजेते हलधर नाग यांची ही कथा. ओडिसातील हलधर नाग हे कोसली भाषेत कविता लिहिणारे प्रसिद्ध कवी. नवल म्हणजे आजवर त्यांनी जितक्या कविता आणि महाकाव्य लिहिली ते सर्व त्यांना तोंडपाठ आहे. साधाच वेश, शक्यतो पांढरे धोतर, गळ्यात गमजा, बहुतेक वेळा अनवाणी फिरणारे हलधर हे एक असामान्य व्यक्तिमत्व आहेत. त्यांची जीवन कहाणी प्रत्येकाला प्रेरणा देऊन जाईल अशीच आहे. ते एका अत्यंत गरीब हरिजन कुटुंबातून आलेले आहेत. आईवडिलांचे निधन झाल्याने वयाच्या 10व्याच वर्षी हलधर अनाथ झाले. त्यामुळे त्यांना इयत्ता तिसरीत शाळा सोडावी लागली. पोटासाठी इतक्या लहान वयात ते धाब्यावर खरकटी भांडी धुण्याचे काम करू लागले. त्यानंतर एका गृहस्थाला त्यांची दया आली. त्यांनी हलधर यांना एका शाळेच्या स्वयंपाकगृहात काम दिले. तिथे थोडे स्थिरस्थावर आयुष्य त्यांना मिळाले. नंतर बँकेकडून त्यांनी 100 रुपये कर्ज घेऊन पेन, पेन्सिल, शालेय वस्तू विक्रीचे छोटे दुकान सुरू केले. हलधर नाग यांनी 1995च्या सुमारास स्थानिक उडिया भाषेत रामशबरीसारखे काही धार्मिक प्रसंग निवडून त्यावर स्फुट लिहून ते लोकांना ऐकवू लागले. भावनेने ओथंबलेले शब्द ऐकून लोक गुंग होऊन जायचे. पाहता पाहता त्यांच्या रचना लोकप्रिय झाल्या. हळूहळू त्यांची कीर्ती सर्वदूर पसरली. दिल्लीपर्यंत त्यांची कीर्ती पसरली आणि अखेर त्यांना साहित्य क्षेत्रातला पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला. त्यांच्याकडे संपत्ती म्हणून काय होते तर कपड्याचे 3 जोड, तुटलेली एक रबरी चप्पल, एक चष्मा आणि रोख 372 रुपये. त्यांना जेव्हा पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला तेव्हा त्यांनी सरकारला कळवले की दिल्लीपर्यंत यायला पैसे नाहीत, पद्मश्री पोस्टाने पाठवा साहेब. शेवटी त्यांच्याबद्दल इतकंच म्हणावंसं वाटतं की आप किताबों में प्रकृति को चुनते हैं, पद्मश्री ने प्रकृति से किताबें चुनी है. धन्यवाद मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.